नमस्कार दादा, आज आपण श्री स्वामी समर्थ यांच्या कोणत्या कृपांकित शिष्यांबद्दल दर्शक श्रोत्यांना माहिती देणार आहोत?
अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ आणि शेगावचे गजानन महाराज हे दोघेही सिद्धपुरुष होते, हे सर्व भाविक भक्तांना ज्ञात आहे आणि हे दोन्हीही सिद्धपुरुष सर्वांचे वंदनीय आणि पुजनीय असे आहेत. गजानन महाराज आणि श्री स्वामी समर्थ यांच्यातील नाते जणू पिता पुत्रांचे होते. असे हे गजानन महाराज हे अयोनीज असे सिद्धपुरुष होते. ते स्वामी समर्थांना भेटण्यासाठी अक्कलकोटला आले तेव्हा स्वामींनी त्यांना जवळ घेत आशिर्वाद दिला की लीलाधारी होशील बाळा, सिद्धपुरुष तू अवतरला, असा आशिर्वाद दिला आणि त्याला अतिशय प्रेमाने त्यांनी वात्सल्य भावनेने कुरवाळले. शेगावच्या गजानन महाराजांबद्दल पेणगावच्या पाठक यांनी अतिशय रोमांचकारी आणि भक्तिरसपूर्ण अशी घटना सांगितली. ते शेगावच्या रेल्वे गुड्स क्लार्क म्हणून कामास होते. त्यांचे वृद्ध वडील शेगावी आले. ते दोघेही गजानन महाराजांच्या दर्शनात गेले असता पाठकांचे वृद्ध वडील गजानन महाराजांना पाहताच सांगू लागले की हे महाराज, मी अक्कलकोटला श्री स्वामी समर्था समवेत पाहिले. त्या दिवशी श्री स्वामी समर्थ हे आज माझा गणेश येणार, गणेश येणार असे पुटपुटत होते आणि खरोखर दुपारच्या वेळेला श्री स्वामी समर्थांच्या भेटीसाठी 16 ते 18 वर्षाचा एक तेजःपुंज असा तरुण आला. स्वामींनाही अतिशय आनंद झाला. ते मोठ्या लगबगीने धावत धावत गेले. त्याच वेळेला तो तरुणसुद्धा धावत धावत स्वामींकडे आला. दोघांचीही गळाभेट झाली. त्यावेळेला दोघांच्याही डोळ्यातून आनंद अश्रू वाहत होते. दोघांच्याही गळाभेटीनंतर श्री स्वामी समर्थ गजाननाला घेऊन वटवृक्षाखाली येतात. तेथे इतर सेवेकरीही जमलेले असतात. तेव्हा श्री स्वामी समर्थ गजाननाला स्वतःच्या मांडीवर बसवतात, त्याच्या गालाचे मुके घेऊ लागतात, पाठीवरून पितृवात्सल्याप्रमाणे हात फिरवितात. असे वातावरण असताना एक सेवेकरी मात्र विचारतो की हा मुलगा मोठा असूनही तुम्ही असे त्याच्याशी का वागतात? त्यावेळेला श्री स्वामी समर्थ त्याच्याकडे रोखून पाहत म्हणतात की हा माझाच अंश आहे. अशा तऱ्हेने ते त्याला बजावतात. त्यावेळेला सर्व सेवेकरी अतिशय आश्चर्यचकित होऊन शांत बसतात आणि त्या दोघांचीही कृतज्ञ भावनेने दर्शन घेतात. गजाननाने काही दिवस अक्कलकोट येथे श्री स्वामी समर्थांच्या समवेत काळ घालविल्यानंतर श्री स्वामी समर्थांच्या आदेशानुसार ते कपिलधारा तीर्थक्षेत्री आले आणि त्या कपिलधारा तीर्थक्षेत्री त्यांनी एक तप म्हणजे 12 वर्ष तपश्चर्या केली. तदनंतर ते पुन्हा अक्कलकोटला आले. अक्कलकोटला आल्यानंतर श्री स्वामी समर्थांनी गजाननाला सांगितले की तू देव मामलेदारांकडे जा, तेथे जाऊन स्वतःला घासून घे, म्हणजे उजाळून घे. तदनंतर तू पूर्व दिशेला जा, जात असताना जेथे कोठे थांबशील तेथे तू माझ्यासारख्याच लोकउद्धारासाठी, लोककल्याणासाठी, बहुजन हिताय बहुजन सुखायसाठी लीला कर, तेच तुझे वास्तव्य स्थान असेल.
तदनंतर श्री स्वामी समर्थांनी अक्कलकोट येथे समाधी लीला केली व पुढे 1.5 ते 2 महिन्यांनी गजानन महाराज शेगावी प्रगट झाले.